लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या अकरा जागांवर सध्या मतदानाची प्रक्रिया आज पार पडली आणि अकरा जागांपैकी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेमक्या किती जागा अशा आहेत ज्या जिंकून येऊ शकतात, नेमक्या या अकरापैकी कुणाच्या पारड्यात किती जागा जाऊ शकतात, नेमकी तिथं फाईट काय होती, निवडणुकीचे मुद्दे नेमके काय होते, पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिली आणि महत्त्वाची जागा, हाय व्होल्टेज ड्रामा ज्या जागेवर आज झाला ती जागा म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. पवार विरुद्ध पवार अशी एक अस्तित्वाची आरपारची लढाई बारामती लोकसभेमध्ये झाली. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढाई होती आणि या लढाईमध्ये काहीसं पारडं जड ठरलेलं आहे ते म्हणजे सुप्रिया सुळे यांचं भावनिक राजकारण आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचा असलेला पाठिंबा, यामुळे बारामतीची जागा आहे ती शरदचंद्र पवार गटाला अर्थात राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाला जाऊ शकते. बारामी बारामतीनंतरचं दुसरी महत्त्वाची जागा जी होती ती म्हणजे रायगड लोकसभा. रायगड लोकसभेमध्ये अजितदादा पवार गटाचे सुनील तटकरे हे सध्याचे खासदार आहेत, त्यांच्या विरुद्ध मंत्री अनंत गीते यांनी निवडणूक लढवलेली आहे. माजी मंत्री होते अनंत गीते, माजी खासदार होते, त्यांचा पराभव दोन हजार एकोणीसला झाला आणि पुन्हा एकदा त्यांना उद्धव ठाकरे गटाकडनं उमेदवारी देण्यात आली होती आणि ही जागा जी आहे ती कदाचित राष्ट्रवादीला राखण्यात यश मिळू शकतं, सुनील तटकरे तिथून पुन्हा जिंकू शकता. त्यानंतर तिसरी जागा जिथे सुद्धा आरपारची लढाई, तिथे सुद्धा चांगली लढाई पाहायला मिळाली ती म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढत होत्या, त्यांच्या विरुद्ध सामना होता omraje nimbalkar जे शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी, त्यानंतर उद्धव सेनेचे शिवसेना आणि काँग्रेस या महाविकास आघाडीचे उमेदवार होते. ओमराजे निंबाळकरांचं पारडं इथे जड असलं तरी तिथे अनेकदा संघटन तानाजी सावंत यांचं विशेष लक्ष म्हणून तिथे सुद्धा काहीसं पारडं आपल्याला आर आरपारची टफ लढाई जी आहे तिथे पाहायला मिळू शकते आणि धाराशिवमध्ये omraje nimbalkar हे पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात असं म्हटलं गेलं आहे. याशिवायची जी पाचवी सीट आहे ती म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. शरदचंद्र पवार यांचा गड मानला गेलेला माढ्यातली लढाई, आधी महादेव जानकर यांना उमेदवारी, मग त्यांचा महायुतीत प्रवेश, नंतर मोहिते पाटलांचं नाव येणं आणि धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह निंबाळकर जे आहेत त्यांच्यामधला हा सगळा लढाई होती आणि या लढाईमध्ये विजय जो आहे तो होऊ शकतो धैर्यशील मोहिते पाटलांचा. म्हणजे माढ्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यांच्या पारडं जे आहे ते तिथे जड पाहायला मिळतं. मराठवाड्यातल्या लातूरमध्ये शिवाजीराव कोळगे विरुद्ध सुधाकर शृंगारे अशी लढाई होती, शिवाजीराव कोळगेंचं पारडं तिथे काहीसं जड पाहायला मिळतं. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी एक हाय व्होल्टेज ड्रामा होता, ज्या लढाईमध्ये प्रणिती शिंदे या यांचं पारडं शेवटपर्यंत जड पाहायला मिळत होतं. सांगलीची जी सीट आहे इथे तिरंगी लढत आहे, चंद्रहार पाटील विरुद्ध संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील अशी पाटलांच्या तीन तिघ जण आमने सामने असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे आणि दोघांच्या भांडणामध्ये इथे कदाचित पुन्हा एकदा संजय काका पाटील हे निवडणूक जिंकू शकतात. साताऱ्याच्या सीट्समध्ये जर पाहिलं तर उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे, राष्ट्रवादीचा गड राहिलेला आहे satara, पण इथे आता उदयनराजे भोसले यांचा ज्या पराभवाचा वचपा ते काढू शकतात आणि साताऱ्याची सीट जी आहे ती महायुतीला पुन्हा मिळू शकते. याशिवाय रत्नागिरी सिंधुदुर्ग, नारायण राणे यांना इथून लोकसभेचं तिकीट मिळालेलं आहे आणि त्यांच्या विरुद्ध विद्यमान खासदार विनायक राऊत आहेत. विनायक राऊतांचं पारडं जड आहे, राणे विरुद्ध ठाकरे संघर्ष मोठा आहे आणि येथे जर ताकद पाहिली तर ती विनायक राऊतांची अधिक पाहायला मिळते आपल्याला. त्याशिवाय जे दहावी सीट आहे ती म्हणजे कोल्हापूरची, शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असा हा सामना होता. शाहू महाराजांची जी बाजू आहे ती काहीशी आपल्याला तगडी पाहायला मिळते, मजबूत पाहायला मिळते. बंटी पाटलांनी जोर लावला, उद्धव ठाकरेंच्या सुद्धा सभा झाल्या, शिवसेनेचा पाठिंबा मिळाला आणि म्हणून असं म्हटलं गेलं की शाहू महाराज पुन्हा जिंकून येऊ शकतात. अकरावी सीट जी आहे ती आहे हातकणंगलेची. इथे धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील विरुद्ध राजू शेट्टी असा तिरंगी सामना आहे. या सामन्यामध्ये कदाचित तिरंगी लढतीचा फायदा राजू शेट्टी यांना होऊ शकतो असं म्हटलं गेलंय आणि राजू शेट्टी इथून जिंकून येऊ शकतात. एकूण अकरा सीट्स आहेत, अकरापैकी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या वाट्याला किती येत आहेत त्या पाहूयात. महायुतीच्या वाट्याला जाणाऱ्या सीट्स ज्या असू शकतात त्या म्हणजे रायगड आहे, त्यानंतर कदाचित लातूर आहे, लातूरनंतर सांगली आहे, satara आहे आणि जर आपण पाहिलं तर पाचवी जी जागा आहे ती हातकणंगलेची म्हणजे राजू शेट्टींच्याकडनं आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं तर चार जागा या महायुतीला, पाचवी जी जागा आहे ती स्वाभिमानीला आणि उर्वरित सहा जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळू शकतात. अकरापैकी सहा जागा या महाविकास आघाडीला, चार महायुतीला आणि एक अपा म्हणजे स्वाभिमानीला असं सध्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं, यामध्ये किती तथ्य आहेत? महाविकास आघाडी खरंच अकरापैकी सहा जागा ज्या आहेत त्या जिंकू शकते का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.